नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जी आपण ही बाग पाहताय ही पाचव्या वर्षाला बाग आहे. जी खोडं पाहत आहे ही पाचव्या वर्षाची आहेत. सलग चार वर्षे उत्कृष्ट लेवलचं उत्पादन या ठिकाणी काढलेलं आहे. आज तारीख आहे वीस एप्रिल. या ठिकाणी पाच एप्रिलला छाटणी झालेली आहे आणि दहा एप्रिलला या ठिकाणी पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. तर तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी दरवर्षी शेतकरी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये जे काय आपण रेस्टिंग पिरियडपासून जे काय आपण म्हणतो काम करणं गरजेचं असतं, झाडाला वन टाईम फूट निघली पाहिजे, वन टाईम पस्तीस चाळीस काडी तयार झाली पाहिजे. पुढे सबकिन कंडिशन सात पाच पाच जे काय आहे सबकिन कंडिशन स्टेज, त्या ठिकाणी गर्भधारणा सबकिनच्या नंतर पुढे दोन पानावरती गर्भधारणा होणं आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला पूर्वतयारी करणं गरजेचं असतं आणि ही ह्या ठिकाणी ती पूर्वतयारी दरवर्षीपासून खरड छाटणीपासूनच केली जाते. तर खरड छाटणीला जर आपण केरनचं बॉस दोन लिटर अडीचशे ते पाचशे मिली स्टिकॉन आणि पाचशे ग्रॅम रॅपिडॉन जमिनीतून ड्रीपमधून सोडायचं आहे. यामुळे इथे सलग चार वर्षे उत्कृष्ट लेवलची काडी तयार झालेली पाहायला मिळालेली आहे. तर ही जी स्टेज आहे आत्ता, ह्या स्टेजला आपल्याला तुम्ही ज्यावेळेस खरड छाटणी करताय, पाणी देताय, त्या पिरियडला तुम्हाला केरन ऑर्गॅनिकचं बॉस जमिनीतून सोडणं गरजेचं आहे. याचे फायदे जमिनीतील जीवसृष्टी संतुलित करून प्रचंड प्रमाणात खाली मुळी तयार करून मायक्रोफ्लोरा खाली इन्क्रीज होऊन मुळी भरपूर तयार होते, मुळी होण्यास मुळी तयार होण्यास मदत होते आणि बागेला जी फूट निघणं गरजेचं असते, आता ऊन हिट आहे त्याच्यामध्ये वन टाईम फुटवा निघला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे काय पस्तीस चाळीस काडीला वन टाईम पाच पानाव सात पानाव मारता येतं आणि लवकर काडी या ठिकाणी तयार होते, मॅच्युअर होते, वन टाईम फूट निघते. आता हे पाहू शकता, हे तयार झालेली फूट दहा तारखेला पाणी सोडलेलं आहे, वीस एप्रिल आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या स्टेजला आपल्याला जो काही केरनचा डोस द्यायचा होता, केरनचा जी काय ट्रीटमेंट करायची होती ती ट्रीटमेंट आपल्याला या ठिकाणी असं पुन्हा मध्ये पाहूया.